बारा तारखेला होणाऱ्या म्हाडाच्या परीक्षेबाबत पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड अफवा पसरल्या जात आहेत. काही लोक पैसेही घेतात असं माझ्या कानावर आलंय. अशा जर कोणी मला रंगेहात पकडून दिला तर त्याला पोलिसांच्या हाती दिलं जाईल आणि त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांची नोंद केली जाईल. कृपया विद्यार्थ्यांनो, परीक्षेला बसणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांनो, कोणालाही पैसे देऊ नका. ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. एवढंच नाही तर ह्याच्यानंतर पास झालेल्यांची दुसरी परीक्षाही घेण्यात येणार आहे आणि ती पूर्ण लेखी परीक्षा असेल. तेव्हा आपले दिलेले पैसे वाया जातील. आपल्या कानावर किंवा आपल्या नजरेस कोणी माणूस पडला तर मला नाशिकहून फोन आले, मला आष्टीचा कोणीतरी एक शासकीय कर्मचारी तो पैसे घेतोय असे फोन आले, अकोल्याहून फोन आलेत की अकोल्यामध्ये पैसे जमा केले जात आहेत. तेव्हा ह्या सगळ्या फसवणुकीला बळी पडू नका. कुठल्याही प्रकारचा वशिला या परीक्षेमध्ये चालणार नाही. मी आमचं डिपार्टमेंट गृहनिर्माण विभाग चालू देणार नाही. हे पारदर्शक पद्धतीने ह्या बेरोजगारी बेरोजगारीचा विचार करून आम्ही रोजगार देण्यासाठी म्हणून ही पदं आणि हे सगळं उपलब्ध करून दिलंय. कृपया समाजामधील काही गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक जर याचा गैरफायदा घेऊन पैसे जमा करत असतील तर माझी हात जोडून विनंती आहे, त्यांच्या नादाला लागू नका, आपले पैसे बर्बाद करू नका. कारण का वेळ आली तर मी ही परीक्षा रद्द करून टाकीन.